Manoj Jarange Patil हे सकाळी खराडी वाघोली इथनं निघाले होते आणि खरं तर त्यांचा दुपारचा मुक्काम हा पिंपरी चिंचवडमधल्या तळेगावमध्ये होता, परंतु संध्याकाळचे जवळजवळ आता साडेचार होत आले आहेत आणि मनोज जरांगे यांची जी रॅली आहे ती आता पुण्यातल्या येरवडा भागामध्ये आहे. खरं तर कुठल्या मार्गाने ही रॅली जाणार ह्याबद्दल संभ्रम होता. सुरुवातीला ही रॅली येरवड्यातून वाडिया कॉलेजच्या मागे रुबी हॉलच्या मार्गे ती पुढे शिवाजीनगरला जाणार होती, परंतु तिथे असलेल्या गर्दीमुळे लोकांनी विनंती पोलिसांनी विनंती केली होती की ही रॅली येरवड्याच्या मार्गे जावी आणि त्यामुळे आता ही रॅली येरवड्यातून संगमवाडी मार्गे शिवाजीनगरला जाणार आहे आणि शिवाजीनगरवरून औंध मार्गे पुन्हा एकदा पिंपरी चिंचवडमध्ये ही रॅली जाईल आणि त्यानंतर तिकडून तळेगावला ही रॅली जाणार आहे. खरं तर दुपारचा मुक्काम हा तळेगावमध्ये होता आणि त्यानंतर लोणावळ्यामध्ये ही सगळी रॅली जाणार होती, परंतु अजूनही संध्याकाळ झाली तरी ही रॅली पुण्यातच आहे, पुण्यातल्या येरवड्या भागात आहेत आणि अजूनही लोक याच्यामध्ये जोडले जातात. आता जर आपण बघितलं तर ही सगळी जी जी जे ट्रक आहे ते इथे थांबवण्यात आलेले आहेत आणि हे ट्रक आता मनोज जरांगे यांच्या आगमनाची वाट बघतात. मनोज जरांगे पाटील त्यांची रॅली याच्या मागून येते आहे, लोक चालत येत आहेत आणि ठिकठिकाणी लोक त्यांचं स्वागत सुद्धा करतायत. इथून ही रॅली शिवाजीनगरकडे जाईल, शिवाजीनगरमध्ये सुद्धा स्वागत केलं जाईल आणि त्यानंतर ही रॅली औंध मार्गे युनिव्हर्सिटी मार्गे औंधकडे जातील आणि औंधकडनं पुढे मग शिवाजीनगर पिंपरी चिंचवडमध्ये ही रॅली जाणार आहे. पण आपण बघतोय की अनेक ठिकाणी ट्रॅफिक सुद्धा डायव्हर्ट करण्यात आलेलं आहे, कारण शहरातला भाग आहे, शहरामध्ये संध्याकाळची वेळ वर्किंग डे आहे, त्यामुळे गाड्यांची संख्या सुद्धा अधिक आहे, त्यामुळे पोलिसांनी सुद्धा नियोजन करणं भाग होतं आणि पोलिसांनी म्हणूनच मनोज जरांगे पाटलांना विनंती केली होती की तुम्ही काहीसा मार्ग बदलावा, कारण रहदारीचा वेळ असल्यामुळे अनेक हॉस्पिटल सुद्धा रुबी हॉलच्या ज्या भागामध्ये आहेत त्या भागातनं ही रॅली गेली तर तिथे ट्रॅफिक जाम होऊ शकतं आणि त्यामुळे थोडासा मार्ग बदलून आता संगमवाडी मार्गे ही रॅली पुढे मार्गस्थ होणार आहे. मी जसं म्हटलं की औंधला जाईल ही पुढे रॅली, औंधमधनं पुन्हा एकदा पिंपरी चिंचवडमध्ये आणि मग तळेगावमधून ही लोणावळ्याकडे जाईल. अर्थात दुपारचा जो थांबा होता तो तळेगावमध्ये होता, परंतु अजूनही मनोज जरांगे पाटलांची रॅली ही पुण्यातच आहे, पुण्यातल्या येरवडा भागात आहे आणि इथूनच आता ही पुढे जाणार आहे. कदाचित तळेगावमध्ये जायला मध्यरात्र होईल आणि त्यानंतर लोणावळ्यामध्ये जाण्यापर्यंत सुद्धा पहाट होईल. त्यामुळे बघणं महत्त्वाचं असणार आहे की रॅली आता कशी पुढे जातीये. सध्या तरी येरवड्यापर्यंत ही रॅली आलेली आहे आणि अशाच मार्गाने आता हळूहळू स्वागत स्वीकारत मनोज जरांगे पाटील हे पुढे निघालेले आहेत. कॅमेरा पर्सन गोपाल हरणेसह राहुल गायकवाड, येरवडा, मुंबई तक.